सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांना धुलवडीच्या धुलिवंदनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर येत्या सोमवारी सतरा तारखेला संकष्ट चतुर्थी आहे. तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि आपण प्रत्येक महिन्यातील वद वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी असं म्हणत असतो. तर गणपती बाप्पाची सेवा जे कोणी प्रत्येक चतुर्थीला करतात तर त्यांच्या मनातील सं सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता असल्यामुळे तसेच मंगलमूर्ती असल्यामुळं आपल्या मुलांच्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी तसेच हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी गणपती बाप्पांची सेवा ही अतिशय महत्त्वाची असते. आपल्या मुलांकडून दररोज गणेश संकटनाशक ganesh स्तोत्र जे आहे प्रणम्य शिरसा दैवम, तर ते मुलांकडून म्हणून घ्यावं. अथर्वशीर्ष मुलं म्हणण्यासारखी असतील तर त्यांच्याकडून अथर्वशीर्ष म्हणून घ्यावं. तर येत्या संकष्ट चतुर्थीला आपल्याला सेवा काय करायची, उपाय काय करायचे आहेत तर तेच आजच्या आपण व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचा तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर संकष्ट चतुर्थी दिवशी सकाळी लवकर स्नान झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन या, नाही जमलं तर सायंकाळी अवश्य जा. गणपती बाप्पांना एकवीस मोदकांचा नैवेद्य अवश्य दाखवा. नाही जमलं तर गूळ खोबऱ्याचा तरी नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर आता आपण पूजा कशी करायची हे पाहणार आहोत आणि त्यानंतर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणारी आवडती जी गोष्ट आहे ती दुर्वा, तर त्याचा उपाय पाहणार आहोत. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला षोडोपचारे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना दुधाने पंचामृताने स्नान घालू शकता. तर हे स्नान चालू असताना ओम गंगणपते नम, ओम गंगणपते नम, ओम गंगणपते नम, ओम गंगणपते नम किंवा प्रण ganesh स्तोत्र संपूर्ण तुम्ही हे सगळी सेवा चालू असताना म्हणू शकता. यानंतर आपल्याला जल अभिषेक करायचा आहे. तर ते जल अभिषेकाचं तीर्थ आहे, तर ते तीर्थ आपल्या मुलांना ग्रहण करायचं क प्यायला द्यायचं आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने सुद्धा ते पिऊ शकता. मुलांच्या बुद्धीमध्ये आमूलाग्र या सेवेमुळे बदल घडतो, मुलं एक पाठी होतात. त्यामुळे जे अथर्वशीर्ष म्हणून आपण तीर्थ तयार करणार आहोत तर ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. यानंतर आपण दही, दूध, तूप हे सगळं वाहून घेतल्यानंतर मध गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ चोळून घ्यायची आणि आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. पंचामृताने स्नान दे गणपती बाप्पाला घालून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्यासाठी गणपती बाप्पांवरती अभिषेक घालायचा आहे. तर हा अभिषेक फक्त जलाभिषेक करायचा, कारण की हे तीर्थ आपण नंतर मुलांना प्यायला देणार आहोत. तर हे सुरुवातीला अभिषेक करताना एक ता धूपदीप लावून घ्यायचा आहे. कोणतीही सेवा जेव्हा तुम्ही करता तेव्हा धूपदीप लावून घ्यायचा, आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या सेवेला सुरुवात आपल्याला करायची आहे. स्वामींना नमन करायचं, प्रार्थना करायची आणि या सेवेला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणून तुम्हाला हा जल अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा ganesh स्तोत्र प्रणम्य शिरसा दैवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये, तर हे अकरा वेळा म्हणायचं आहे आणि तुम्हाला सेवा करायची आहे. त्यानंतर हे तीर्थ आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं, थोडंसं आपल्या घरात शिंपडायचं आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांची सेवा करतो तेव्हा कुठेही तुळशीचा वापर करायचा नाही. तुळस गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये वर्ज्य आहे. तर आता हा जल अभिषेक चालू असताना तुम्हाला अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. तर मी थोडक्यात म्हणून दाखवते. तर सुरुवातीचा जो शांती मंत्र आहे तर तो हात जोडून म्हणायचा. अभिषेक त्यावेळेस चालू करायचा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पक्षमाक्षभिर्ये जत्राः स्थिरे अंगे तष्टु वासन्तनूभिः वशेम देव हितयदायु. ओम स्वस्ति नेन्द्र वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नक्षरी अरिष्टनेमी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. आता मूळ मंत्र आपण म्हणणार आहोत. तर ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वकिल्वत ब्रह्मासि त्व साक्षात् मतोति नित्यं ऋतं वचनी सत्यं वचनी अवत्वाम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवाणूचा नवमशिष्यम. या पद्धतीने संपूर्ण अकरा वेळा तुम्हाला अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि फलश्रुती ही एकदाच म्हणायची आहे. तर ही से हे संपूर्ण अथर्वशीर्ष आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात दिलेलं आहे. फलश्रुती जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा हात जोडून फक्त बसायचं आणि तुम्हाला यावेळेस अभिषेक बंद करायचा आहे. त्यामुळे अकरा वेळा आधी ganesh स्तोत्र म्हणून घ्या आणि त्यानंतर अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर ही सेवा संपूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि देवाऱ्यात तुम्ही जिथे ठेवत असाल तिथं स्थानापन्न करून घ्यायची आहे. तर हे अथर्वशीर्ष ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि जेव्हा आपण अभिषेक घालत असतो आणि तेही विशेष करून चतुर्थी दिवशी करतो तेव्हा गणेश तत्व अतिशय जागृत असतं. त्यामुळे जर मुलं मुलांच्या वाचलेलं लक्षात राहत नसेल किंवा मुलं आपली एकपाठी व्हावी असं वाटत असेल किंवा प्रत्येक आईची धडपड काय असते की आपल्याला काही नको, आपल्या मुलांनी नेहमी पुढं जावं हे प्रत्येक आईला वाटत असतं आणि त्यामुळे मुलांसाठी ही सेवा करायची आहे. मुलं जर अथर्वशीर्ष म्हणण्यासारखी असतील तर मुलांनाच हे म्हणायला सांगायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे आता ज्यांना अथर्वशीर्ष म्हणण्या एवढा वेळ नाही तर त्यांनी अगदी ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः या मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशने कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशने कृपा करा हा मंत्र म्हणू शकता किंवा स स्वामींच्या जपमाळेवरती सुद्धा एकशे आठ वेळा तुम्ही हे मंत्र म्हणू शकता.
किंवा गणेश गायत्री मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. अभिषेकानंतर आपण आता दुर्वांचा उपाय पाहणार आहोत. तर बघा, आपण जिथे देवाऱ्यात गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करणार आहोत त्या ठिकाणी त्यांचं आसन मांडून घ्यायचं, त्यावरती थोड्याशा अक्षदा अक्षदा पांढऱ्या नसाव्यात याची काळजी घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला तिथे स्थापन करायची आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा हे वाहून घ्यायचं आहे. तर मी हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अक्षदाही वाहून घेते थोड्याशा. तर ही सगळी सेवा आपली चालू असताना मनात ओम गं गणपते नम, ओम गं गणपते नम हा मंत्राचा जप चालू ठेवावा. लाल फुत लाल फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर लाल फूल अर्पण करा. मला आज मिळालं नाही, पण चतुर्थी दिवशी मी आवर्जून जास्वंदीचं फूल किंवा कोणतंही गुलाब जरी मिळाला तरी ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आवडणारी अतिशय प्रिय वस्तू, असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांना आपण जेव्हा दुर्वा अर्पण करतो तेव्हा आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता मुलं जर म्हणण्यासारखी नसतील तर आपल्या आईने आपल्या हातात दुर्वेची पेंडी घ्यायची आहे. त्यानंतर यावरती अकरा वेळा तुम्हाला अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. अकराच वेळा करायचं. अकरा वेळा गणेश गायत्री म अकरा वेळा ganesh स्तोत्र पठण करायचं आहे. आता ज्यांना सुरुवातीला मी अभिषेक सांगितला की अकरा वेळा म्हणणं म्हणणं शक्य नाही, त्यांनी अगदी एक वेळा अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक केला तरी चालेल. पण जेव्हा आपण दुर्वाचा हा उपाय करणार आहोत मुलांसाठी तेव्हा तुम्हाला हातात आपल्या दुर्वेची पेंडी घ्यायची आहे, गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे आणि अकरा वेळाच अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पांच्या चरणी बोलून दाखवायची आहे. म्हणजे मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी यासाठी मी ही सेवा करत आहे आणि मुलांच्या हातून ही दुर्वेची पेंडी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करून घ्यायची आहे. तर अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं, अकरा वेळा तुम्हाला गणेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर दुर्वांचे जे देठ असतात तर ते गणपती बाप्पांकडे करायचे व शेंडे आपल्याकडे आले पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला ही दुर्वा मुलांकडून अर्पण करून घ्यायची आहे. तर मुलांकडून अर्पण करून घ्या, देठ गणपती बाप्पांकडं आणि शेंडा आपल्याकडं या पद्धतीने. आणि सर्व सेवा चालू असताना ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा, मंडल करून घ्यायचं पाण्याचं, त्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य इथे मी दाखवत आहे, साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, मोदक केलेत तर अतिशय उत्तम. दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळी तुम्हाला गणपती बाप्पाची आरतीही करून घ्यायची आहे. तर आरती केल्यामुळं काय होतं, तर आपल्या घरात एक वातावरण प्रसन्न तयार होतं आणि दोन सेवा, कारण की या दिवशी बघा सेवेला महत्त्व आहे. या दिवशी गणेश तत्व अतिशय जागृत असतं, त्यामुळे गणपती बाप्पांची आरती चुकवायची नाही, आरती ही करायचीच आहे.
तर सुंदर अशी आरती आपल्याला करून घ्यायचं आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. तर या पद्धतीने प्रत्येक चतुर्थीला आपल्या मुलांसाठी आपल्या घरात सुखशांती लागावी, हातात घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळावं, यासाठी प्रत्येकाने गणपती बाप्पांचा गणपती बाप्पांची सेवा ही चतुर्थीला अवश्य करावी. तसेच चंद्राला सुद्धा सायंकाळी रात्र झाल्यानंतर ओवाळावं. अनेक जण उपवास पकडतात, तर अवश्य उपवास पकडावा. ज्यांना नाही त्यांनी सक्क नाही उपवास पकडणं, त्यांनी कमीत कमी सेवा तरी करावी. सेवेला महत्त्व आहे, त्यामुळे जरूर गणपती बाप्पांच्या मंदिरात जा, गणपती बाप्पांची सेवा करा. तसेच पाठीमागं एकशे वीस दिवसांची गणपती बाप्पांची अतिशय महत्त्वाची सेवा मी सांगितलेली होती, तर तीही सेवा ज्या कुणाला करण्याची असेल तेही या चतुर्थीपासून करू शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.